जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. मराठा तरुणांना एकच विनंती आहे, तुम्ही गाव पातळीवरती जाऊन ज्या ठिकाणी कुणबी नोंदी सापडल्या नाहीत शिंदे समितीकडनं, स्वतः आपल्याला कुणबी नोंदी शोधायच्या आहेत, तर गाव पातळीवरती तुम्ही जाऊन भूमिलेख अधिकाऱ्यालयामध्ये जाऊन 33 आणि 34 क्रमांकाचं रजिस्टर आपल्याला कसं उपलब्ध होईल तशा पद्धतीनं प्रयत्न करा. तर तुम्ही 33 आणि 34 क्रमांकाचा रजिस्टर उपलब्ध झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये कुणबी नोंदीचा उल्लेख आहे. बाकी इतरत्र तुम्ही काहीही हुडकू नका, फक्त तुम्ही भूमिलेख अधिकाऱ्यालयामध्ये जावा, तर अर्ज करा आणि आपल्या गावचा 33 क्रमांकाचा, 33 आणि 34 क्रमांकाचा रजिस्टर क्रमांक असतो, तो आपल्याला उपलब्ध करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये कुणबी नोंदीचा उल्लेख आहे. त्यासाठी बांधवांना सांगतोय, प्रत्येक गाव पातळीवर जाऊन आपल्याला 33 क्रमांकाचा आणि रजिस्टर 34 क्रमांकाचा रजिस्टर हुडकायचा आहे आणि कुणबी नोंदी शोधायची आहेत. इतर लक्ष न देता चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. प्रत्येक मराठा.